शाळगाव एमआयडीसी मधील म्यानमार केमिकल कंपनीत वायू गळतीनं स्फोट, तिघांचा मृत्यू, चार गंभीर, पाच जखमींवर कराड इथं उपचार सुरू. बोंबाळेवाडी, शाळगाव, रायगावसह परिसरातील ग्रामस्थांना वायू गळतीचा त्रास. बोंबाळेवाडी, शाळगाव, तालुका कडेगाव येथील बोंबाळेवाडी, शाळगाव, रायगाव परिसरातील एमआयडीसी परिसरामधील म्यानमार केमिकल कंपनीत विषारी वायू गळतीनं स्फोट झाला. या स्फोटात राणी राजेंद्र उथळे राहणार येतगाव वयवर्ष चाळीस, किशोर सापकर राहणार बोंबाळेवाडी वयवर्ष पंचेचाळीस, नीलम रेठरेकर राहणार वांग रेठरे मसूर वयवर्ष पंचेचाळीस हे मयत झालेत. ही घटना गुरुवार दिनांक एकवीस रोजी सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास घडली. माधुरी पुजारी वयवर्ष चाळीस, सायली पुजारी वयवर्ष बावीस, मारुती थोरात सर्वजण राहणार बोंबाळेवाडी, तर प्राजक्ता पोपट मुळीक, वरद पोपट मुळीक, शिवानी राहुल मुळीक, शुभम अर्जुन यादव सर्व राहणार शाळगाव अशी जखमींची नावं आहेत. या कर्मचाऱ्यांना आणि त्रास झालेल्या इतर ग्रामस्थांना कराड येथील सह्याद्री श्री हॉस्पिटलसह इतर हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलंय. राणी राजेंद्र उथळे राहणार येतगाव वयवर्ष चाळीस, किशोर सापकार राहणार बोंबाळेवाडी वयवर्ष पंचेचाळीस, तर नीलम रेठरेकर वयवर्ष वांगरेठरे पंचेचाळीस यांना तातडीनं दवाखान्यात हलवले असून परंतु उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. गेल्या अनेक दिवसांपासून म्यानमार केमिकल कंपनी विरोधात परिसरातील स्थानिक शेतकऱ्यांच्या तक्रारी होत्या. ग्रामस्थांच्या वारंवार तक्रारी होऊन सुद्धा याकडे संबंधितांनी सोयीस्कर दुर्लक्ष केलं होतं. त्यातच एमआयडीसी परिसरात असलेल्या म्यानमार केमिकल कंपनीत या अगोदर अशीच वायू गळतीची घटना घडली होती. ती अंतर्गत परस्पर मिटवण्यात आली होती. या परिसरात वायू गळती व विषारी वायूमुळे शाळगाव, रायगाव परिसरातील डोबावस्ती, बारुखोल परिसरात भयंकर परिस्थिती निर्माण झाली आहे. वायू गळतीनं प्रदूषण झालेल्यांचा त्रास जाणवत असलेल्या नऊ ते दहा ग्रामस्थांना दवाखान्यात ॲडमिट केलंय. अग्निशमक विभाग, पोलीस विभाग, प्रदूषण नियंत्रण विभाग यांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. या घटनेनं बोंबाळेवाडी, रायगाव, शाळगावसह परिसरात घबराटीचं वातावरण पसरलंय. वायू गळतीच्या घटनेची चौकशी व्हावी अशी मागणी परिसरातील लोकांनी केली आहे. तसेच दोषींवर कठोर कारवाई करण्याची अपेक्षा व्यक्त केली जाते. या प्रकरणातील दोषींवर कारवाईच्या मागणीवर परिसरातील ग्रामस्थ ठाम आहेत. या घटनास्थळी सांगली जिल्हा भाजपचे माजी अध्यक्ष माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख, कडेगावचे तहसीलदार अजित शेलार, कडेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संग्राम शेवाळे यांनी वेळेचं गांभीर्य ओळखून वेळेत दाखल होऊन जखमींना तातडीनं दवाखान्यात हलवण्यात आल्याने परिस्थिती नियंत्रणात आली आहे.
Power Marathi news network, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.
काल इथं शाळगाव बोंबावडी एमआयडीसी मध्ये म्यानमार कंपनी आहे, म्यानमार फर्टिलायझर्स म्हणून, मला त्यांची केमिकल कंपनीमध्ये स्फोट झाला. स्फोट होऊन आवाज सुद्धा आला आणि तो गॅस ओव्हरफ्लो झाला आणि तो गॅस जेवढा ओव्हरफ्लो झाला त्या गॅस एवढा तीव्र होता, त्याचा हवेच्या झोक्याने तो सगळा गॅस बोंबावडी, शाळगाव, रायगाव इतर परिसरात पसरला. डोबा वस्ती, डोबा वस्तीतनं चिकटून आहे. त्या डोबा वस्तीवले जे लोक आहेत, दोघ तीन चार लोक आहेत जे कराडला ऍडमिट आहेत, तर इथले गावातली डोबा वस्तीवली सात सात लोक गावातल्या हॉस्पिटलमध्ये नेली. तर त्यांच्या ह्याच्यातली कंपनीचे कामगार आहेत त्यातली आठ नऊ लोक कराडला हॉस्पिटलला नेली, त्यातली तिघ जण आता मयत झालेत. सुचित्रा उतळे, किशोर सापकर, परत नीलम रेटरेकर म्हणून. आणि त्या कंपनीत मागल्या एक दोन महिन्यापूर्वी, दीड महिन्यापूर्वी पण अशी एक दुर्घटना घडलेली होती. त्यावेळेस सुद्धा त्या ह्यांनी मालकांनी त्याच्याकडे काही लक्ष दिलं नाही, सेफ्टीकडे असेल काय असेल. तिथले जे कोण कर्मचारी आहेत त्यांनी ती दुर्घटना झाल्यानंतर काय झालं नाही, त्यांना त्यांनी कुठं तक्रार केली नाही, म्हणून त्या मालकांनी त्या कर्मचाऱ्यांना पाच पाच हजार रुपये दिले, म्हणजे तुम्ही व्यवस्थित आहे, पाच पाच हजार रुपये घ्या. आणि एवढं सगळं होऊन पहिला प्रकार घडून काल ज्यावेळेस ही घटना घडली त्यावेळेस त्यांच्याकडे सेफ्टी बद्दल काही सुद्धा नव्हतं, एक सुद्धा इक्विपमेंट त्यांच्याकडे सेफ्टी बद्दल नव्हती, स्कॅबा सेट नव्हता, ऑक्सिजनचं जे काय होतं, बाहेर लाईट बंद केली, काय सुद्धा नाही.
क्या बस नव्हता.
आणि हे जे आता इथं जे आपण उभा आहे इथं सगळ्या केमिकल कंपनी चालवतात. आणि इथं जी मागे दिसते, एक मागे सर, ही जी मागे लुत्रा कंपनी दिसते, ह्याच्यावर तर प्रशासन मेहरबान आहे, प्रशासन मेहरबान आहे. जे प्लॉट आहे त्या प्लॉटची जी बाउंड्री आहे त्या बाउंड्री पासून मार्जिन सहा मीटर सोडायचं असते. त्या कंपनीचा जेव्हा प्लॅन अप्रूव्ह झाला, काय झालं, त्यावेळेस त्या प्लॉट मधून सहा मीटरचं मार्जिन होतं. त्या कंपनीचं बांधकाम सहा मीटर मार्जिन न सोडता दोन मीटर कुठं सव्वा दोन मीटरचं मार्जिन सोडून त्यांनी बांधकाम केले. त्या कंपनीला वेगळा नियम, बाकीच्या कंपनीला वेगळा नियम, हे आणि का, ह्याच्यावर आम्हाला उत्तर पाहिजे. आणि जी दुर्घटनेत आमची जी कोण लोक मयत झाले त्यांना प्रशासन न्याय देणार आहे का, ह्याचं एक उत्तर द्या आम्हाला.
कंपनीनं सगळ्याच
आणि ह्या ज्या कंपनी आहेत, ही जी कंपनी आहे खाली, खालची जी कंपनी आहे त्या कंपनीने जेवढे
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
आणि
केमिकल कंपन्या सगळ्या बंद झाल्या पाहिजे.
केमिकल कंपन्या सगळ्या बंद झाल्या पाहिजेत. आणि जी ही दुर्घटनेत मेलेत त्या लोकांना त्या कंपनीकडून पन्नास पन्नास लाखाची नुकसान भरपाई भेटली पाहिजे. आणि जी कुटुंबातली जखमी आहेत इतर त्यांना सुद्धा नुकसान भरपाई भेटली पाहिजे. आणि पाण्याचा प्रश्न जो इथल्या पण कंपनीचा केमिकल कंपनीचा आहे त्याचा पण पाण्याचा एक प्रश्न आहे, त्याच्याबद्दल पण आम्ही संबंधित ग्रामस्थ आणि आमच्यातली जी लोक आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, त्यांनी सुद्धा कंप्लीट दिलीत, पण त्याच्यावर काय कारवाई होत नाही. आणि वरची कंपनी जी आहे ती सुद्धा पाणी कुठं सोड काय सोड, एवढा हजार्डस वेस्ट आहे. तुम्ही जर आता आत गेला तिथं तर तुम्ही दहा मिनिटं सुद्धा तिथं थांबणार नाही. तुम्ही दहा मिनिटं तिथं थांबा, आम्ही जेवढी लोक आहे तेवढी सगळी लोक तुमची माफी मागून आम्ही घरी जातो.
तुम्ही फक्त दहा मिनिट थांबा.
रात्री त्याचा प्रकार होऊन चार टँकर सोडलेले ती.
आणि रात्री एवढी सगळी दुर्घटना घडून सुद्धा जी काल आमचे पी एस आय आले होते, शेवाळे साहेब आले होते, काय साहेब आले होते, कोणवे आले होते, त्यांनी इथल्या ज्या कंपन्या आहेत, ही फाउंड्री कंपनी असेल, विठ्ठल केमिकल असेल, त्यांना सूचना केल्या की बाबा असं असं झाले, तुम्ही काय इथल्या आता कंपनी चालू करू नका, जरा शिफ्ट बंद ठेवा. त्या लोकांनी शिफ्ट बंद केलं, ऐकलं तर ही दुर्घटना घडली. वरचा संबंधित एक अधिकारी, त्यांचा काय संबंध इथं? जी आम्ही सगळी काल जमलो होतो, रात्री दीड वाजेपर्यंत आम्ही होतो. दुर्घटना झाली आमच्या गावात, मेले कोण लोक आमच्या गावातली, जखमी कोण झाले आमच्या गावातली. आम्ही इथं थांबलो, तो संबंधित अधिकारी इथे येतोय. जी सांगलीची टीम आली होती लॅब टेस्टिंगसाठी सॅम्पल वगैरे नेणारा, हा अधिकारी मेना तर ह्याला घे साईडला गुलू गुलू करत बस, त्याला मॅनेज कर, इथं या, कशासाठी चालले तुमचं? त्या अधिकाऱ्याचा काय संबंध इथे येऊन थांबायचा त्या लोकांच्यात? रात्री दीड वाजेपर्यंत आम्ही सगळी लोक जास्तपर्यंत तो इथे येऊन थांबलाय. राहुल भोसले म्हणून ते संबंधित अधिकारी, त्यानं काय हस्तक्षेप करायची गरज चालली?
स्थानिक भूमी स्थानिक भूमिपुत्रांना काय काय समस्या आहेत?
समस्या म्हणजे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर आहे, परत वायू प्रदूषण आहे आणि काल बऱ्यापैकी आमच्या बोंबळवाडी, डोबा वस्ती, शाळगाव, रायगाव बऱ्यापैकी सत्तर ते ऐंशी लोकांना दम्याचा त्रास होतोय, श्वास घ्यायला त्रास होतोय. तरी संबंधित कंपन्या शंभर टक्के बंद केल्या पाहिजे आणि त्यांच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल केला पाहिजे.
त्यांच्या निष्काळजीपणामुळे सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत त्या.
निष्काळजीपणामुळे झाले.
त्यांच्या निष्काळजीपणानेच ह्या गोष्टी सगळ्या झालेल्या आहेत. सेफ्टी बॅलन्स, स्कॅबा त्यांच्याकडे काही असल्या गोष्टी नाही. सेफ्टी हा प्रकारच नाही.
हो, आहे ना, त्याच्यावरती एकशे एकशे तीनशे दोनचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
कंपनी सेफ्टी चेक करा परमिशन.
जर आम्ही ती प्रेत आहे ना.
अ, ज्यांचं या ठिकाणी अ, हे झालंय, निधन झाले, त्या सर्वांना अ, कराव्यात.
निधन झालं.
नवीन येणाऱ्या कंपन्यांचं करून त्यांनी नवीन केमिकल झोन मध्ये नाही.
कडेगाव तालुक्यातील शाळगाव बोंबाळवाडी एम I D सीमधील म्यानमार केमिकल या कंपनीमध्ये वायुगळती झाली आणि या वायुगळतीमध्ये माझ्या तालुक्यातील यतगाव, शाळगाव, बोंबाळवाडी परिसरातील दोन व्यक्तींचा या ठिकाणी मृत्यू झाला. सुरुवातीला आम्ही सर्व परिवाराच्या वतीनं, आमच्या सर्व सहकार्याच्या वतीनं त्यांच्या दुःखामध्ये आम्ही सामील आहोत. उर्वरित दवाखान्यामध्ये उपचार घेत आहेत, त्यांची प्रकृती अति गंभीर या ठिकाणी आहे. त्यांनाही योग्य उपचार त्या ठिकाणी व्हावे त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न केलेला आहे. निश्चित ती बरे होतील आणि या वायुगळतीची उच्चस्तरीय चौकशी होईल आणि या कंपनीवर योग्य ती कारवाई निश्चित होईल. पण मी या आपल्या माध्यमातून माझ्या असणाऱ्या पाच किलोमीटरच्या परिसरातल्या सर्व असणाऱ्या जनतेला मी आवाहन करतो की या वायुगळतीचा परिणाम येणाऱ्या छत्तीस तासामध्ये आहे, त्याचे आपण मास्क वापरावा, अत्यंत काळजी घेऊन इथून पुढच्या काळामध्ये आपण त्या ठिकाणी वावर करावा. कोणतेही घाब घाबर घाबरून जाण्यापेक्षा त्या ठिकाणी आपण काळजी घ्यावी अशी मी या ठिकाणी विनंती करतो.